मी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी लोकसभा निवडणूक न लढवण्याचं काल जाहीर केलंय. त्यावर सामनाच्या अग्रलेखात पवारांच्या कर्तृत्वाचं कौतुक करताना कडवट टीकाही झाली आहे. पाहूया सामनाच्या अग्र अग्रलेखातले काही मुद्दे. पवारांच्या या घोषणेनंतर महाराष्ट्रातनं खळबळ. सामनाचा अग्रलेखातले हे मुद्दे आता आपण बघतोय आणि पवार बोलतात तसे वागतीलच याची खात्री कोणीही देऊ शकत नाही असं सामनामध्ये म्हटलंय आज. म्हणजे आज जे ते बोलले तसं उद्या ते करून दाखवतीलच असं नाही, पण त्याचबरोबर राजकीय कर्तृत्व असतानाही ते पंतप्रधान होऊ शकले नाहीत असंही सामनात म्हटलंय आज. पण बोचरी टीका ही आहे. आणि याविषयी बोलायला फोन लाईनवरून जयेश वाणी आपल्या बरोबर आहेत. जयेश, सामनाचा अग्रलेख तुम्ही बघितला असेल, त्यात चक्क असं म्हटलंय की पवार जसं बोलतील तसं वागतीलच असं नाही.
रुजुता, नक्की तू म्हणतेस तसंच आहे. सामनाच्या आजच्या संपादकीयमध्ये उद्धव ठाकरेंनी अत्यंत स्पष्ट शब्दामध्ये लिहिलं आहे. खरं तर पवार साहेबांविषयी, शरद पवारांविषयी हे सातत्यानं सांगितलं जातं, त्याचा पुनरुल्लेख आज सामनाच्या अग्रलेखामध्ये करण्यात आलेला आहे. शरद पवार बोलतील तसं कधीच वागत नाही आणि जसं वागतात तसं कधीच बोलत नाहीत, हा पवारांविषयीचा एक सर्वसाधारण समाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आजच्या या सामन्याच्या अग्रलेखामध्ये शरद पवारांकडे एकीकडे टीका केली गेली आहे शरद पवारांवरती, तर दुसरीकडे त्यांचं कौतुकही केलं गेलेलं आहे. टीका करताना असं म्हटलंय की शरद पवार लोकसभेतून निवडून गेले काय आणि राज्यसभेतून निवडून गेलेत काय, त्यांचा देशाला किंवा राज्याला काही उपयोग आहे का? तर दुसरीकडे मनमोहन सिंगांवरती टीका करताना शरद पवारांचं कौतुकही करण्यात आलेलं आहे. मनमोहन सिंगांनी राजकीय त्यांच्याकडे कुठलंही कौशल्य नसताना इतकी वर्ष पंतप्रधान पद यशस्वीपणे सांभाळलं, मात्र राजकीय कौशल्य असूनही पंतप्रधान देशाचे पंतप्रधान होऊ शकले नाही. अशा पद्धतीचं कौतुक आणि टीका अशा दोन्ही गोष्टी शरद पवारांवरती आजच्या सामनाच्या अग्रलेखातून करण्यात आलेल्या आहेत. रुजुता
जयेश, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे पक्ष म्हणून दोन्ही कधी एकत्र येऊ शकत नाही हे जितकं सत्य आहे तितकंच बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांची मैत्री आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. हे सगळं बघता आत्ता जे अग्रलेखात म्हटलंय त्याचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
रुजुता, आजच्या अग्रलेखातून दोन्ही गोष्टी व्यक्त केल्या गेलेल्या आहेत, पण या अग्रलेखाचा मूळ जो भाग आहे तो हाच होता की शरद पवारांवरती टीका करण्यात आलेली आहे. मात्र एक नक्की राजकारणामध्ये नेमकं काय घडेल हे कधीच सांगता येत नाही, त्यामुळे आजचे शत्रू उद्याचे मित्र असतात. राजकारणामध्ये एन नंबर ऑफ पॉसिबिलिटीज असता असल्याच पाहिजेत आणि त्या असतातच असं सातत्याने सांगितलं जातं. लोकसभेच्या निवडणुकांनंतर जर खंडित म्हणजेच मॅन्डेट जे आहे ते फ्रॅक्चर मॅन्डेट आलं, खंडित कौल आला जनतेचा, तर अशा कंडिशनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा एनडीएचा घटक जवळ होऊ शकतं, अशा पद्धतीचं एक वातावरण आहे. किंबहुना जर समजा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस युपीए जर समजा चांगल्या जागा घेऊन पुढे आलं तर कदाचित शिवसेना सुद्धा एनडीए सोडू शकते. अशा वेगवेगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवरती आजची उद्धव ठाकरेंनी सामनाच्या अग्रलेखाच्या माध्यमातून केलेली टीका आणि त्याचबरोबरीनं कौतुक हे अत्यंत महत्वाचं आणि राजकीय दरवाजे उघडणारं भविष्यातलं असं म्हटलं पाहिजे. रुजुता.
एक्झॅक्टली जयेश, धन्यवाद तुम्ही हे केलेल्या या विश्लेषणाबद्दल. पण यानंतर पुढच्या बातम्यांकडे वळूया. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी